MAREGAON WARTA.
वणीचा ब्लॅक फ्रायडे, वडील व तीन मुलींचा मृत्यू, शहरात शोककळा. वणी शहरात आज सकाळी घडलेल्या एका भीषण अपघाताने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. जन्नत हॉटेलजवळ कार आणि ट्रकची जबर धडक होऊन एकाच कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झालाय, तर पाच वर्षाची मुलगी गंभीर जखमी आहे. रियाजुद्दीन शेख हे आपल्या मुलींना गाडी चालवायला शिकवत असताना ही दुर्घटना घडली. त्यांच्या तीन मुली मायरा, झोया आणि अनिबा यांचा जागीच मृत्यू झालाय. रिया शेख किरकोळ जखमी झाले होते, पण आपल्या लेकींचा मृत्यू सहन न झाल्याने त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांनीही प्राण सोडले. या अपघातात रिया शेखच्या भावांची पाच वर्षाची मुलगी इनाया गंभीर जखमी असून तिला नागपूरला रेफर करण्यात आले आहे. अपघातानंतर ट्रक चालक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. महिन्याच्या अखेरीस घडलेल्या या दुर्घटनेने वणी शहरात शोककळा पसरली आहे. एका क्षणात शेख कुटुंब उद्ध्वस्त झालं आणि शहराला हादरून टाकणारा काळा शुक्रवार सर्वांच्या मनात कायमचा कोरला गेला.
बाया चार होत्या, चार म्हणजे तीन बाया, एक मुलगी होती. मुलगी तर होता जिवंत, तिला पहिले नेली. नंतर माणूस होता, त्या दोघाला नेलं. मिस्त्री हो म्हणते कोणता तरी, रियाज मिस्त्री हो म्हणते.
को का के?
यहाँ पे साई मंदिर, साई नहीं कि अपने साई.